तुमच्या पण लहान मुलांना सारखं गोड खाण्याची इच्छा होत आहे का? तर जाणून घ्या ह्याचं कारण काय आहे. तर लहान मुलांमध्ये पोटात सतत दुखणं किंवा त्यांना रात्रीचे दात खाण्याची सवय असणं, चेहऱ्यावर थोडे थोडे पांढरे डाग आल्यासारखे दिसणं, हे जी काही लक्षणं आहेत ही कृमींची लक्षणं आहेत. जर मुलांमध्ये तुम्हाला अशी जर लक्षणं दिसत असेल तर त्याची वेळेवर ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे, कारण का त्यांना मिळणारं पोषण कुठेतरी हे जंतांना मिळत असतं आणि त्यांची वाढ ही योग्य प्रमाणात होत नसते. जर मुलांमध्ये तुम्हाला जर असं दिसून आलं की त्यांच्यामध्ये जंत आहेत तर पूर्ण फॅमिलीनी सुद्धा ट्रीटमेंट घेणं गरजेचं असतं. फक्त मुलांची ट्रीटमेंट करणं गरजेचं नाही, तर पूर्ण फॅमिलीची ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं. यासाठी आपण घरगुती साधे उपाय बघूयात. वावडिंग हे कृमिघ्न सांगितलेलं आहे. वावडिंगाचा काढा तुम्ही तुमच्या मुलांना देऊ शकता. एक चमचा वावडिंग पाण्यात घालून उकळून ते तुम्ही मुलांना देऊ शकतात. किंवा ह्या वयामध्ये मुलं सारखी चॉकलेट्स खाणं, दूध पिणं ह्याचं प्रमाण जास्त असतं आणि शरीरातला कफ वाढत असतं आणि त्यांना ही कृमींची टेंडन्सी तयार होत असते. तर ही कृमींची जी टेंडन्सी आहे ती मुळापासून जाणं गरजेचं आहे. फक्त वरचेवर एकदा औषध घेऊन उपयोग होत नाही, तर मुळापासून ट्रीटमेंट घेणं गरजेचं असेल. तुमच्याही मुलांमध्ये जर कृमींची लक्षणं दिसत असेल तर कमेंटमध्ये वर्म्स लिहा आणि Tanvi Herbals ची ट्रीटमेंट जाणून घ्या.